पुण्याच्या जवळ असलेल्या बोपदेव घाटामध्ये पाच दिवसांपूर्वी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास आपल्या मित्रासोबत फिरण्यासाठी गेलेल्या एका एकवीस वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार केल्याच्या घटनेने पुण्यात खळबळ उडाली होती. तीन ऑक्टोबर रोजी तरुणीवर सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. बोपदेव घाटात गेलेल्या तरुण तरुणी जोडप्याला मानवाधिकार संघटनेचा कार्यकर्ता असल्याचे कारण देत तिघांनी त्या तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार घडला होता. मुलाला कपडे काढून झाडाला बांधून ठेवले, त्यानंतर तिघांनी मुलीवर अत्याचार केला. अत्याचार झालेल्या बोपदेव घाटाची शरद पवार यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे. सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांनी घटनास्थळाची पाहणी करत पोलिसांकडे तपासाच्या स्थितीची चौकशी केली. तपास कुठवर आणि कसा चालू आहे याची माहिती पोलिसांकडून घेतली आहे. पाच दिवसानंतरही आरोपी फरार आहेत. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. या ठिकाणावर सीसीटीव्ही किंवा नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आरोपींचा शोध घेण्यामध्ये पोलीस प्रशासनाला अडचणी येत आहेत.